नमस्कार, मी रवी लोखंडे Tiger Times मध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत करतो. राज्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचं बिगुल वाजले, त्याच अनुषंगाने आज आपण मंचर शहरात आलो आहे. मंचर शहराची नगरपंचायत स्थापन होऊन चार वर्ष होऊन गेलीत आणि या चार वर्षानंतर आज पहिल्यांदाच मंचर शहराची निवडणूक होऊ घातली आहे. या निवडणुकीत आरक्षण महिला नगराध्यक्षाला महिला महिलेसाठी निघालेले आहे आणि बाकीचे सतरा प्रभागांसाठी निवडणूक कार्यक्रम जाहीर झालेला आहे. मग आता ह्या एकूण मंचर शहरातलं राजकीय वातावरण कसं आहे हे आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत आणि यासाठी आपण मंचरमधील वेगवेगळ्या प्रभागातील मतदारांशी किंवा वेगवेगळ्या प्रभागातील लोकांशी जाऊन चर्चा करणार आहोत. त्यांचं म्हणणं काय आहे, त्याच्या समस्या काय आहेत आणि त्यांना अपेक्षा काय आहेत या नगरपंचायतीच्या नवीन येणाऱ्या बॉडीकडून. चला पाहूया. दादा नमस्कार, काय नाव आपलं?
नमस्कार. अतुल बाणखेले.
बाणखेले. आता मंचर नगरपंचायत निवडणूक लागली तर माहिती ना आपल्याला?
माहिती आहे.
कोणत्या प्रभागात राहिलाय तुम्ही?
एक नंबर वार्ड क्रमांक.
उमेदवार कोण आहे तुमच्या प्रभागामधून?
आता उमेदवार अजून तर काय डिक्लेअर नाही झाला अजून, पण आता ते नानींचं नाव काय आहे, कैलास नानांच्या मंडळीचं नाव काय आहे? हा वंदना, वंदना ताई, वंदना वहिनी ना, त्यांचा आवाज आहे वा वार्डमधून एकमधून उभं राहायचा.
वंदना बाणखेले. बरं, तुमचा काय व्यवसाय काय आहे?
काय नाही, फ्रूटचा व्यवसाय आहे.
बरं, आता फ्रूटचा व्यवसाय तुम्ही रोडच्या कडेला करताय, तुम्ही नगरपंचायतला कर वगैरे भरता का?
हां, कर भरतो ना.
बरं, मग नगरपंचायतकडून तुम्हाला काय अपेक्षा आहे की येणाऱ्या बॉडीने तुमच्या काय व्यापारी म्हणून समस्या काय असतील त्या समस्या काय दूर केल्या पाहिजे?
दूर केलं म्हणजे त्यांचं काय, त्यांनी सगळं स हे करायला पाहिजे ना. मेन म्हणजे मुळात म्हणजे त्यांनी काय केलं, मंचरमध्ये तीन वर्ष प्रशासन आले,
हम्म
तीन वर्ष येऊन प्रशासन येऊन आले, तर यांनी काय केलं, बॉडी आमची काय तयार केली नाही. मेन मुद्दा म्हणजे बॉडी तयार करून काय मार्ग त्यांनी काढायला पाहिजे समजा. आता हे पा पंधरा रुपयाची पावती फाडतो आम्ही, ठीक आहे, मान्य आहे, पण याच्यामध्ये बॉडी आम्हाला घेऊन त्यांनी सगळं हे करायला पाहिजे ना. आमची सेपरेट बॉडी बनवायला पाहिजे का, सगळं व्यवस्थित सगळं बनवून हे करायला पाहिजे.
बॉडी कसली म्हणजे तुमच्या
फ्रूटवाल्यांची समजा ते,
पत पतकर विक्रेते?
हा ते पूर्ण आम्हाला बी काय थोडं हे भेटलं पाहिजे ना.
अच्छा, रोडच्या कडेला व्यवसाय करताय त्यांची.
हा,
मग आता तुमच्या ज्या प्रभाग क्रमांक एक मध्ये राहता तुम्ही, तुमच्या तुमच्या प्रभागात काही समस्या आहेत का?
तशा भरपूर समस्या आहे, पण कामं चांगली झाली समजा. लाईटीचं रोडचं झालं, लाईटीचं झालं सगळं, म्हणजे तिथं काय अडचण नाही आहे. पण थोडं बिबट्यांचा लय त्रास आहे.
बिबट्यांचा त्रास आहे.
हा, जायला यायला बिबट्यांचा त्रास लई आहे तिथं.
मग बिबट्याची जबाबदारी वन विभागाची का नगरपंचायतची?
नाही, नगरपंचायतची आहे, पण त्यांनी लाईटी व्यवस्थित लावल्या पाहिजे ना. काही काही ठिकाणी लाईटी आहे तर काही काही ठिकाणी नाही आहे. त्यांनी सगळं व्यवस्थित करून ते बघायला पाहिजे ना. आता वायरमॅन जातो, फक्त लाईट एक लागली, दुसरी लाईट लागली का नाही बघत नाही. आता या गावच्या लाईटी दिवाळीमध्ये दिवाळी झाली, लाईट कधी लागायला पाहिजे होती, अख्खी दिवाळी अंधारात गेली.
कर्मचाऱ्यांचं थोडं लक्ष पाहिजे ना, लाईट कधी लागली पाहिजे, कोणत्या टायमात कोणतं लागलं पाहिजे. संध्याकाळी पूर्ण नगरपंचायतच्या कर्मचाऱ्यांनी पूर्ण चक्कर मारायला पाहिजे, कोणत्या बलावर लाईट नाही, कोणत्या पोलो नाही, कोणत्या वार्डमध्ये नाही, काय परिस्थिती काय नाही, सगळं व्यवस्थित पाहिलं पाहिजे ना.
नगरपंचायत म्हणून बिबट्या काय आम्ही सोडला का?
ते नाही म्हणत मी, त्यांचं त्यांना आपण दोष देत नाही बिबट्यांचा, पण त्यांनी लाईटीचं सगळं व्यवस्थित कर्मचाऱ्यांनी संध्याकाळी जाऊन बघायला पाहिजे ना. आता समजा मोलडेवाडीत लाईट नाही का, समजा एक डोबी मळ्यात म्हणा, समजा नगरपंचायत तेवढे हद्द आहे लाईटीची, तेवढे त्यांनी बघायला पाहिजे ना, असं मला म्हणायचं आहे. ते मी म्हणत नाही. आता काही चिंचोटी मळ्यामध्ये समजा आमरेत आमरेत एवढा अंधार आहे का तिथं लाईट नाही, रात्री जायची यायची लेडीज सोय आहे, हे नाही आहे. आणि मुळात म्हणजे मंचरमध्ये मोतारीची नगरपंचायतमध्ये मंचर गावात शे मोतारीची बेकार परिस्थिती आहे.
म्हणजे
लघवीला जायचं ते
लघवीला जायचे वा- वांदे होतात.
हा लेडीजला जेंट्सला एकच आहे, त्याच्यात काय लोड आहे, ते साप नाही काय नाही, मोकार वास येतो, तिथं गेला का सगळा वास सुटलाय.
पण नगरपंचायतला एकशे पंचवीस कोटीचा फंड आला, त्यातून बरीचशी विकास कामं झाली.
हा फक्त
मग ही विकास कामं का दिसत नाही?
मग दोनच मोताऱ्या दिसतात ना, बाकी कुठं मोतारे आहे? मेन ठिकाणी मोतारी चौकात मेन ठिकाणी मोतारी पाहिजे ना. लोक गावावरून आले ना, हे कुठे आहे? तर आम्ही सांगायचं जा पहिले त्या भीतीच्या कडेला मोतायचा. मेन मुद्दा आहे ना, मेन गावात मोतारी पाहिजे ना, मेन मेन ठिकाणी मोताऱ्या दोनच, एक संभाजी चौकात आणि एक इथं आता नवीन झाली, बाकी कुठं मोतारे आहेत? एक बाजारात आहे, एवढं लांब कोण जाणार आहे?
मग एवढ्या मोठ्या शहरात बघता तुम्ही म्हणता तीनच मुतारे आहेत, दोनच आहेत.
दोनच आहे, एक संभाजी चौक आणि एक आणि एक आता स्टँडला नवीन झाली समजा, बाकी कुठं मोतारे आहे?
मग बांधायला अडचण काय यांना?
आता यांनी बांधायला पाहिजे ना, जागी जागी कुठं बांधायचं समजा, त्यांची जागा आहे तिथं त्यांनी बांधायला पाहिजे ना.
बर, नगराध्यक्ष पदाचे उमेदवार कोण कोण आहे तुमच्यापर्यंत आलेत का?
नाही अजून तर नाही आले, अजून अजून नाही आले, आता आल्यावर बघू.
तर एकंदरीत वातावरण काय आहे, चर्चा काय आहे गावामध्ये? कोणत्या पक्षाचं या ठिकाणी प्रस्थ बघायला मिळणार आहे? कोणत्या पक्षातून नगराध्यक्ष पदाचा उमेदवार निवडून येईल किंवा त्या पक्षाचे जास्त सदस्य निवडून येतील?
नाही कोणत्याही पक्ष झाला तर कसं आहे, फक्त गावाचा त्यांनी विकास करायचा, बाकी काय नाही. गावाला धरून चाललं विकास गावाचा केला तर बाकी काय लागते. कोणत्याही पक्षाचे आपल्याला तसं काही ज्ञान नाही, फक्त गावाचा विकास झाला पाहिजे, सगळं झालं पाहिजे.
चालेल.